नो लाडक्या बहिणींनो मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींना दिलासा देणारी मोठी अपडेट समोर आलेली. आदिती तटकरे यांनी काय घोषणा केलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे, मोठी अपडेट आहे. बघा, आदिती तटकरे मॅडम यांनी काय घोषणा केली आहे. बघा, आदिती तटकरे मॅडम यांनी काय मोठी घोषणा केली आहे की कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींची जी योजना आहे ती कोणत्याही स्वरूपात बंद होणार नाही. परंतु बघा, ज्या ज्या महिलांनी आम्ही स्क्रुटिनी करणार आहोत, कोणत्या ज्या ज्या महिला पात्र आहेत, ज्या ज्या काही अशा महिला आहेत की त्यांनी पुरुषांच्या नावाने दुसरं अकाउंटसुद्धा ओपन केलेलं आहे आणि त्यांनासुद्धा काही ठिकाणी ते पात्रसुद्धा झालेले आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळाला आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे त्या संदर्भात मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर कोणाकोणाला पंधराशे आले, कोणाकोणाला नाही आले, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आम्हाला पंधराशे आले, आम्हाला अजून ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजून आलेला नाही. तर संपूर्ण माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, मोठी अपडेट काय समोर आलेली आहे बघूया. लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत आदिती तटकरे मॅडमनी मोठी घोषणा केलेली आहे. काय मोठी घोषणा आहे संपूर्ण माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. पुढे बघा, बघा मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. आदिती तटकरे मॅडम यांनी काय मोठी घोषणा केली, लाडक्या बहिणींसाठी संभ्रम निर्माण झालेला. आता पात्र महिलांचे देखील अर्ज तपासले जाणार आहेत, त्यांचे देखील अर्ज बाद केले जाणार आहेत का, असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. दरम्यान कोणत्याही पात्र लाडक्या बहिणींवर कोणताही अन्याय होणार नाही असं आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. बघा, ज्या अपात्र महिला आहेत, ज्या अपात्र महिलांचे अर्ज बाद केले आहेत त्यामुळे अनेक महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. आता पात्र महिलांना देखील अर्ज तपासले जाणार का, त्यांचाही अर्ज बाद केला जाणार का, असा प्रश्न लाडक्या बहिणींना त्यांच्या पडलेला आहे. बघा, दरम्यान कोणत्याही पात्र लाडक्या बहिणीवर कोणताही अन्याय होणार नाही असं आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे. काय मोठी घोषणा आहे, मोठी अपडेट आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची फेरपडताळणी सुरू झाली असता तरी पात्र लाभार्थ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही अशी ग्वाही राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे आणि त्यावर त्या बोलत होत्या की सध्या मिळालेला डेटा हा प्राथमिक स्वरूपाचा आहे. अनेक लाभार्थ्यांना बघा, अनेक लाभार्थ्यांना फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण ठरलेलं आहे. ठीक आहे, तसेच पुढे बघा, अन्य योजनांचा लाभ मिळत असल्याने ज्या महिला आहेत त्या अनेक लाभार्थ्यांना अन्य योजनांचा लाभ मिळत असल्याने त्यातील काही महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरू शकतात, काही महिला पात्र ठरू शकतात. मात्र बघा, आलेल्या सर्व माहितींची पडताळणी सुरू झा असल्याने त्यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा, संपूर्ण माहिती बघणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला, ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? तर संभाव्य तारीख समोर आलेली आहे. तर तुम्हाला हप्ता कधी मिळणार? गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला हप्ता मिळणार का? तर सर्वीकडे ही चर्चा सुरू झालेली आहे, परंतु आपण जी खरी माहिती आहे ती बघणार आहोत. पुढे बघा, तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना एक मोठं गिफ्ट दिलेलं आहे. योजना तर सुरूच राहणार आणि त्याचसोबत सोन्या योजनेच्या हप्त्यातही वाढ करण्याची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रक्षाबंधनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की महाराष्ट्रात आपण अनेक योजना सुरू केल्या, त्यापैकी एक म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना पंधराशे रुपये महिन्याला देणं सुरू केलेलं आहे. अनेकांना वाटायचं की ही जी योजना ही निवडणुकीपुरता आहे, भाऊ पैसे देणार आहेत आणि नंतर ही योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. परंतु बघा, ही योजना आम्ही बंद करणार नाही आणि त्या स्वरूपातच लाडक्या बहिणींना आम्ही पैसे देणार आहोत. ही योजना बंद होणार नाही आणि पंधरा पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोहोचवा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे खूप मोठी आता ज्या महिला आहेत, तुम्ही मागे बघितलं होतं की सव्वीस लाख ज्या महिला आहेत त्या अपात्र होणार आहेत अशी बातमी समोर आलेली होती बघा. त्यामध्ये आता अर्ज छाननी प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यात आता कोणकोणत्या महिला पात्र होतील, कोणत्या कोणत्या महिला अपात्र होतील ते पण आपण बघणार आहोत. परंतु बघा, जशी बी ऑफिशियल माहिती येईल किंवा जी माहिती येईल की लाडक्या बहिणींसाठी हे परिपत्रक आलेलं आहे आणि एवढे एवढे बहिणी अपात्र होणार आहेत, जशी बी माहिती येईल या पुढच्या हप्त्यासंदर्भात, जो तुमचा चौदावा हप्ता आहे, जो तुमचा ऑगस्टचा हप्ता आहे, तशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तरी बघा, काही काहींना असं वाटतं आहे की गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर आम्हाला पैसे सरकार देणार आहे पंधरा पंधराशे, परंतु सर्वीकडे ही चर्चा सुरू झालेली आहे की अजून बघा, जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी पण सांगितले की ही योजना भविष्यामध्ये आम्ही चालूच ठेवणार आहोत आणि पुढे त्यांना या रकमेमध्ये अजून आम्ही पंधराशेचे डायरेक्ट एकवीसशे रुपये वाढसुद्धा करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. कोणत्याही जे महिला सांगते की ही योजना बंद होणार आहे, जे विरोधक टीका करत आहे, तर कोणत्याही प्रकारे तुम्ही कोणत्याही गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू नका. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. सर्वांकडे आनंदाचे वातावरण आता पसरलेलं आहे बघा, कारण लाडक्या बहिणींना हे खात्यामध्ये पैसे पंधरा पंधराशे वाढ होणार आहे. एकवीसशे एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम लवकरात लवकर जमा होणार आहे आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे सर्वीकडे. आता आता बघा, तुमचा तिसरा जो महिना म्हणजे तिसरा हप्ता जो आहे, तिसऱ्या हप्त्याच्या शेवटी शेवटीसुद्धा तुम्हाला किंवा एक सप्टेंबर एक सप्टेंबरमध्ये सुद्धा तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. सप्टेंबर महिन्यातसुद्धा हे पैसे तुम्हाला पंधराशे रुपये मिळू शकतात. परंतु तुम्हाला असं वाटतं की आम्हाला हे पैसे वेळेवर जमा व्हावेत, तर तुम्हाला क-, काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर अशा प्रकारे बघा, अ, बहुतेक बहिणींचे पैसे जे आहेत ते जून महिन्याचे पैसे जे आहेत ते जुलैमध्ये आलेले आहेत. ठीक आहे. तसेच आता जुलैचे पैसेसुद्धा ऑगस्टमध्ये आणि ऑगस्टचे पैसेसुद्धा सप्टेंबरमध्ये असे सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका, चिंता करू नका. ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी दी लाडकी बहीण योजना आहे. आतापर्यंत सव्वा दोन कोटीपेक्षा जास्त महिलांना लाभ दिला गेलेला आहे. म्हणजे अडीच कोटीच्या जवळपास ज्या महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. अजून बघा, या योजनेमध्ये आता एक रेशन कार्डमध्ये एकाच महिलेचं नाव असणं गरजेचं आहे. दोन दोन तीन तीन महिला असतील तर त्यांना सुद्धा आम्ही अपात्र करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे बघा. आणि ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे की लाडक्या बहिणींना लवकरच त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगोलग आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर तुम्हाला पंधराशेचे एकवीसशेसुद्धा लवकरच खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की ही योजनेमध्ये ही योजना बंद होणार नाही, पुढे आम्ही भविष्यामध्ये अजून त्याच्यामध्ये वाढसुद्धा करणार आहोत. आता ज्या ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत, ज्या ज्या महिला म्हणजे कोणाकोणाला डबल डबल जे पैसे होते बघा, काही काहींनी डबल डबल पुरुषांच्या नावाने सुद्धा अर्ज केलेले होते, तर ते सुद्धा अपात्र होणार आहेत. जे नियमांमध्ये बसत आहेत तेच पात्र होणार आहेत. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.